शिर्डी साई मंदिरात तीन दिवसीय श्रीरामनवमी उत्सवास सुरुवात होत असून उत्सवाच्या निमित्ताने लाखो साई भक्त पायी पालख्या घेऊन शिर्डीत दाखल होत आहेत. अनेक दिवसांचा असह्य प्रवास करत भाविक साई नामाचा जयघोष करत भक्तीत तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय. साई भक्तांना पायी चालताना दुखापत होते, पाय सुजतात. अशा वेळी राहता तालुक्यातील को-हाळे येथील साई मंदिरातील सेवेकरी आणि मित्रमंडळाच्या वतीने ठाणे ते पोहेगावपर्यंत सर्व सेवेकरी हे ठिकठिकाणी थांबून साई भक्तांची पायाला आलेले फोड फोडून त्यावर उपचार करतात. पायाला गुडघापर्यंत तेल लावून मसाज केले जाते, तसेच पायांना चेपून देऊन औषध उपचार केले जातात.
अ, ओम साईराम. अ, श्री साईबाबा मंदिर को-हाळे यांच्या मा माध्यमा माध्यमातून गेली पंचवीस वर्ष आम्ही मुंबई ते शिर्डी रामनवमी रामनवमीसाठी येणारे साईभक्तांसाठी मोफत वैद्यकीय कॅम्प आम्ही आयोजन करतो. आमचा कॅम्प साधारण ठाण्यापासून सुरू होऊन पोहेगावपर्यंत आम्ही त्याची समाप्ती करतो. या सात आठ दिवसामध्ये आम्ही साधारण सतरा ते अठरा हजार लोकांना पायाला मसाज, वैद्यकीय उपचार हे सर्व सर्व आम्ही आमच्या मध्ये म- मंदिराच्या माध्यमातून पुरवले जातात. ह्या सेवेचं स सांगायचं म्हणजे सुरुवात एक दोन हजारमध्ये सुरू केली डॉक्टर विनी चिपनूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यात आज पण ती व्यवस्थितपणे आम्ही पार पडतो आहे. आणि ह्या सेवेसाठी आमचे को-हाळे ग्रामस्थ आणि श्री साईबाबा मंदिराचे सर्व सेवेकरी खूप मद म- यांची मदत असते. या सर्वांच्या मदतीनेच हा गेली पंचवीस वर्ष आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. ओम साईराम.
श्री सुरेश पाटील साहेब, त्यानंतर तसेच डॉक्टर डॉक्टर शेंडगे आहेत, त्यानंतर साई सेवक अ, पालखीचे अध्यक्ष आहे, सर्व परिचय आहे मोहन मोहन खलपे साहेब आहेत, सॉरी.
म्हणजे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे असा कधी विचार पण केला नव्हता की एक छोट्याशा गावातून, आमचं छोटासं कोराळं कोराळं गाव आहे, त्या गावात बारा बाय बारा पासून सुरू झालेली मंदिराची एक सेवा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि मुंबईवरून रामनवमीसाठी येणाऱ्या पालकांसाठी आम्ही आठ दिवस ही सेवा पुरवतो. यामध्ये
कारण ही जी मंडळी आहे की अतिशय थकून भागून ज्यावेळेस ते येतात आणि ज्यावेळेस त्यांच्या पायाला जखमा होणे किंवा पायाला सूज येणं.
नमस्कार, मी राजू नेराळे. गेले पंचवीस वर्ष सदाभाऊ खो आमची सेवा करत आहे गोडे साहेब. मी गेली चाळीस वर्ष साई सेवक मंडळाच्या पालखीत एक पदयात्रिक म्हणून चालत आहे. मी पदयात्रिक म्हणून चालत असताना अचानक गेल्या पंचवीस वर्षी सदाभाऊ गोळे यांनी हा कॅम्प चालू केला.
कॅम्पकडं पाहिल्यानंतर पाय पहिलं वाटलं संभ्रमात पडलं नक्की काय चाललं आहे. तर जवळ आल्यानंतर पाहिलं की आमचे जे पदयात्रिक आहेत जे उन्हातान्हातनं चालतात आणि मला वाटतं ह्या परिसरात साधारण उन्हाचा ताप चाळीस डिग्री किंवा पस्तीस बत्तीस डिग्रीच्या वर असतो. त्या डिग्रीमधनं चालत असताना आमच्या मुंबईकरांना साधा आम्ही मुंबईत कुठेही जायचं असलं एक किलोमीटरच्या अंतरावर तर आम्ही पायी कधी चालत नाही, गाडीने चालतो. परंतु सद्गुरू साईनाथांची आमच्यावर कृपा असते आणि त्या कृपया आशीर्वादाने आम्ही या पदयात्रेत सामील होतो. आणि ती पदयात्रा करत असताना जेव्हा मी हे सदाभाऊंचा कॅम्प पाहिला फर्स्ट टाईम, तेव्हा अचंबित झालो की सदाभाऊ म्हणजे मला नावही माहिती नव्हतं. त्यानंतर माझी भेट झाली सदाभाऊंशी. सदाभाऊ हे काय करतायत, तर सदाभाऊ अक्षरशः पदयात्रिकांना चालण्यासाठी उत्तमरित्या त्यांची पायाची मालिश करून त्यांना काही दुखापत झाली आहे किंवा पायाला फोड आलेत किंवा इजा झाली किंवा कोणालाही म्हणजे इंटरनल जे डॉक्टर लोक गोळ्या देतात, तर ताप आला आहे, लूज मोशन झालेत, ते सुद्धा सदाभाऊ त्यांना गोळ्या औषधं पुरवतात. आणि बाबांचा त्यांच्यावर इतका आशीर्वाद आहे की त्यांनी दिलेल्या औषध गोळ्या खाऊन आमचे जे साई सेवक मंडळाचे असो, जवळजवळ या रामनवमीच्या सोहळ्यात आमच्या मुंबईहून साधारणतः माझ्या अंदाजे साई विठ्ठला, साई दर्शन, साई लीला, साई सेवक, परत सा ओम साई अशा जवळजवळ पंचवीस ते तीस पालख्या आणि जवळजवळ लाखाच्या वर पदयात्रिक ह्या रोडनी जात असतात. या सर्व पदयात्रिकांना सदाभाऊ गोळे यांच्या ह्या कॅम्पच्या माध्यमातून उत्तमरित्या त्यांच्या शारीरिकदृष्ट्या जे पायाला इजा होणे किंवा नस आखडणे किंवा पाय जाम होणे आणि त्यांना चालण्याला प्रेरित करणे हे सदाभाऊ उत्तमरित्या त्यांचा मनोधैर्य वाढवतात, त्यांच्या पायाची मालिश करून देतात. त्याचबरोबर अनेक जे भक्त असतात ज्यांना म्हणजे डिसेंट्री म्हणजे जुलाबाचे प्रॉब्लेम आहेत वगैरे ते तर करतातच, त्याचबरोबर.
यापुढं शुभ संदेश देण्यासाठी मी जिल्हा माहिती कार्यालयाचे सुरेश पाटील साहेबांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दावर आपल्याला.
होळे आणि आपले रामभाऊ असतील, आमचे पत्रकार मित्र असे इथं आले उपस्थित, दिलीप खरात असतील, आमचे र रमेश जाधव असतील, बाळासाहेब सोनवणे असतील आणि या ठिकाणी उपस्थित काही साई भक्त आलेले, साई सेवक आलेले. आपण या ठिकाणी सदाभाऊ ग गाडे सर या घोडे सरांनी जो कार्यक्रम उपक्रम आयोजित केलेला आहे म्हणजे तो आवर्णीय असा आहे. त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी आपण दिसतोय, म्हणजे त्यांच्या सुवद्य पत्नी म्हणजे ताई या ठिकाणी स्वतः ते शूटिंग करताय, त्यांची मुलगी असेल, सर्वच परिवारांनी या ठिकाणी त्यांचा जो वारसा मिळाला आहे तो त्यांचा त्यांच्या आईकडून मिळालेला आहे. आता त्यांच्या आता इथं मी आल्या तर योगा त्या ताई आईंचा फोटो बघितला, म्हटलं आईंना कुठेतरी बघितलं सारखं वाटतं, पण पहिली पोस्टिंग भेटली ना तेव्हा मला वाटलं खरंच चला देव आहे, म्हटलं बाबा आहे, बाबांचा आशीर्वाद घ्यायला रडलो खूप की यार सतरा वर्षाच्या संघर्षानंतर तुम्हाला इथं बोलवलं. तीन वर्ष बाबांसोबत मी काम करतोय आता महाधिकारी म्हणून सगळ्यांना माहिती आहे, स्टेटसने चांगलं काम करतो, बाबांचं दररोज सेवा, दर गुरुवारी दर्शन घेतो, म्हणजे एक आणि असं एक शे देव आहे बुवा या दृष्टीने जर बघितलं ते, आणि देव आहे म्हणून हे सदाभाऊ सारखे लोक आपल्याला देव देवाच्या रूपाने पाठवतो देव आपल्याला.
मी मोहन शांताराम खडपे, साई सेवक मंडळ दादर या पालखी सोहळ्यात मी जवळजवळ आज तीस वर्ष चालतो आहे आणि पालखी सेवा एकोणीसशे ऐंशीपासून जी चालू झाली, आज पंचेचाळीस वर्ष साई सेवक मंडळाला झाली. आणि ह्या पालखी सोहळ्यात विविध प्रकारचे अनुभव मला बाबांनी दाखवले, दि-, दि-, दिले. या पालखी सोहळ्यात विविध प्रकारच्या संघटना या रस्त्यावर जे सेवा करतात ते बघितलं, जवळून बघितलं. आज पण जसं अशी साई मंदिर कोऱ्हाळे हे गेली पंचवीस वर्ष ही जी सेवा देते ती ह्या सेवेला हे मोल जे आहे ते हे अनमोल आहे. ह्या, ह्या सेवेला किंमत आपण करू शकत नाही. आज ह्या पालखी सोहळ्यात ज्या मी आता सामील झाले प-, दोन हजार पंचवीस साली, आज या कोऱ्हाळे ग्रुपचा आदर्श जर बघितला, त्यांनी जो आदर्श या ठिकाणी ठेवलेला आहे, आज त्यांच्या घरातली एक लहान मुलगी ही सुद्धा या ठिकाणी येऊन सेवा करते आहे. म्हणजे बाबांचं किती हे आहे. आणि या साई, साई मंदिर कोऱ्हाळे यांचा जो हा जो ग्रुप आहे, सदाभाऊ घोडे आणि त्यांचे सर्व सहकारी ज्या प्रकारे या बाबांच्या भक्तांची सेवा करतात, बाबांचे भक्त असे नाहीत, मग त्या ठिकाणी कोणी असू दे, लहान मोठा स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव न करता ज्या पद्धतीने ते या लोकांना सेवा देतात ते खरोखरच एकदम, आ, कौतुक करण्यासाठी त्याची सेवा आहे. आणि ह्याला
घोडे कुटुंबियातील दोन बालक साई सेवा करताना दिसत होते. त्याचबरोबर असलेले सेवेकरी नवनाथ दरंदले, अनिल भांबरे, संतोष भांबरे, सचिन भारसकर, बाबुराव वैद्य, सुभाष उपाध्ये, अंकुश दरंदले, सोमनाथ गोधडे, पोपट खरात, गोरख घोडे, सोमनाथ तासकर, संदीप खरात, अक्षय आरणे, सागर दरंदले, सोमनाथ डांके, किरण भारसकर, भीमराज वैद्य, समीर पटेल, हेमा घोडे, नंदिनी घोडे, संकल्प वैद्य, वसंत खरात, सदानंद घोडे, संजय शेवाळे, अनिल कहार आदींनी सेवा कार्यात सहभाग घेतला. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहता.